वरण फळ, dalfal किंवा चकल्या असे महाराष्ट्रीयन ट्रेडिशनल फूड बघणार आहोत आज आपण. त्याच्यासाठी कणिक घेतलेला आहे. आता आधी आपण फोडणीची तयारी घेऊया. त्याच्यासाठी कोथिंबीर, अद्रक, लसूण सर्व टाकून, पाणी टाकून हे पाणी थोडं उकळी येऊस तर गरम होऊ देऊया, मीठ टाकून. त्याच्यानंतर कणिक घेऊन चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. चांगलं गोल सूर्यासारखं लाटून घ्यायचं. त्याचे चांगले असे तुकडे करून घ्यायचे, स्क्वेअरमध्ये चौकोनी तुकडे करायचे व आपण जे उकड्या पाणी ठेवलेलं आहे त्याच्यात टाकून द्यायचे. हळूहळू ते तुकडे असे टाकून देत राहायचं व नवीन नवीन चकल्या बनवत राहायचं. हे पूर्ण असं आपलं जेवढी आपली क्वांटिटी आहे, रिक्वायरमेंट आहे तोपर्यंत बनवत राहायचं. अशा मस्तपैकी ह्या वाफलून निघतात. आपण आता हे गरम पाण्यात टाकून द्यायचं चकल्या व इकडे वरणाची तयारी घ्यायची. वरणासाठी हळद, मीठ वगैरे मिक्स केलं आहे व फोडणी द्यायची. त्याच्यासाठी अद्रक, लसूण पेस्ट, कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं व असं आपण डाळीचं वरण टाकायचं. सपकच वरण बनवायचं आहे व असं मस्त एन्जॉय करायचं चकल्यासोबत वरण. हे बघ.